स्मार्ट प्रकल्प अंतर्गत उभारले स्मार्ट गोदामा पाहणी. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे, जिल्हा अंमलबजावणी कक्ष परभणी आणि विभागीय अंमलबजावणी कक्ष अधिकारी यांनी केली पाहणी. जिंतूर तालुक्यातील बोरी इथं मल्हारी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी बोरी, विभागीय सहसंचालक लातूर स्मार्ट प्रकल्प अंतर्गत कंपनी गोदाम बांधकाम पूर्ण झालं असून त्याची पाहणी करण्यास आली असता श्री जिलानी परदेशी, स्थापत्य अभियंता, विभागीय अंमलबजावणी कक्ष लातूर, आबासाहेब देशमुख, नोडल अधिकारी, जिल्हा अंमलबजावणी कक्ष परभणी यांनी कंपनी संचालक यांच्यासोबत संवाद साधला. दुसरीकडे छोटा शेतकरी आपला शेतीमाल घेऊन दूरच्या बाजारपेठेत जाऊ शकत नाही किंवा त्यांचं मूल्यवर्धन पण करू शकत नाही. म्हणून शेतकऱ्यांना गट कंपन्यांच्या माध्यमातून एकत्र आलं पाहिजे. आपल्या राज्यात प्रामुख्यानं कापूस, सोयाबीन, मका, ऊस, डाळी तसेच द्राक्ष, डाळिंब, आंबा हा शेतीमाल उत्पादित होतो. ही सगळी पिकं जागतिक बाजाराशी निगडीत आहेत. त्यामुळे या सर्व पिकांचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढवावी लागेल. शिवाय त्यांच्या मूल्य साखळ्यांचा जागतिक पातळीवर स्पर्धाक्षम असा विकास करावा लागणार आहे. पीकनिहाय प्रक्रिया उद्योगांचे जाळे उभारून त्या अनुषंगिक साठवणुकीपासून ते निर्यातीपर्यंतच्या सर्व सुविधा निर्माण कराव्या लागतील. असं केलं तरच जागतिक बाजाराच्या स्पर्धक आपला टिकाव लागणार आहे. शेतीमालास रास्त दर मिळून आणि मूल्यवर्धनातील वाटा शेतकऱ्यांच्या पदरात पडून त्यांना न्यायही मिळेल. यावरून मूल्य साखळ्या विकासाचे तसेच त्या जागतिक स्पर्धाक्षम करण्याचे महत्त्व आपल्या लक्षात यायला हवं. वैयक्तिक शेतकऱ्यांच्या पातळीवर हे सर्व शक्य नाही आणि सुदैवानं आपल्याकडे यासाठीचं सामाजिक भांडवल देखील उपलब्ध आहे. देशाच्या तुलनेत 35% शेतकरी उत्पादक कंपन्या आपापल्या राज्यात आहेत. कार्यक्षम महिला बचत गटातही राज्यांची आघाडी आहे. शेतमालांच्या उत्पादनापासून उपभोगापर्यंत सर्व कार्याची व ती कार्य करणाऱ्या सर्व घटकांची साखळी होय. या साखळीमुळे उत्पादित शेतमालाची मालकी एका घटकापासून दुसऱ्या घटकाकडे जाते आणि या प्रक्रियेत शेतमालाच्या किमतीत वाढ होत जाते. उत्पादक भागीदारी उपप्रकल्पात उत्पादक समुदाय संस्था आणि खरेदीदार संस्था हे दोघे एकत्र येऊन उपप्रकल्प तयार करतील. बाजार संपर्क वाढ उपप्रकल्प पद्धतीत उत्पादक समुदाय आधारित संस्था निश्चित असेल, तथापि खरेदीदार निश्चित केलेला नसेल. परंतु या समुदाय आधारित संस्थेनं उत्पादित केलेला शेतमाल कोणत्या बाजारात विकायचा तो बाजार निश्चित केला गेला असेल. यासाठी जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यानं माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाअंतर्गत पारंपरिक कृषी व्यवस्थेचं बळकटीकरण करून ती अधिकाधिक बाजाराभिमुख बनवणं आणि मूल्य साखळीतील खाजगी क्षेत्रांचा सहभाग अधिक व्यापक करणं यावर भर देण्यात येत आहे. यावेळी श्री आबासाहेब देशमुख, नोडल अधिकारी, जिल्हा अंमलबजावणी कक्ष स्मार्ट प्रकल्प परभणी, शुभम उप्परवाड, पुरवठा मूल्य साखळी व कृषी व्यवसाय सल्लागार अधिकारी, जिल्हा अंमलबजावणी कक्ष परभणी, मल्हारी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी बोरीचे विष्णू तायडे व शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.